खारेपाटण येथील प्रसिद्ध व जागृत देवस्थान श्री काळभैरव यांचा वार्षिक जत्रोत्सव शुक्रवारपासून मोठ्या उत्साहात सुरू झाला.
आज खारेपाटण येथे बहात्तर खेड्यांचे आराध्य दैवत श्री कालभैरव मंदिर यांचा वार्षिक जत्रोत्सव संपन्न होत आहे. दिनांक तेवीस व चोवीस जानेवारी दोन दिवस ही यात्रा या ठिकाणी संपन्न होणार आहे. आज सकाळपासून विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन मंदिरामध्ये करण्यात आलं होतं. या दोन दिवसाच्या कार्यक्रमामध्ये विविध धार्मिक कार्यक्रमाचं आयोजन दरवर्षी या ट्रस्टच्या वतीने करण्यात येतं. बहात्तर खेड्यातील आराध्य दैवत असल्याने दशक्रोशीतील भाविक मोठ्या संख्येने या यात्रेत सहभागी होतात.
शनिवारपर्यंत हा जत्रोत्सव चालणार आहे. या जत्रोत्सवाला असंख्य भाविकांनी श्रीदेव काळभैरवाचे दर्शन घेतले.
अ, या वार्षिक उत्सवाबद्दल बोलायचं झालं तर अ, कालभैरव मंदिर हे बहात्तर खेड्यांचे अधिपती अ, असे असं असं याला या मंदिर या देवाला संबोधलं जातं. आणि या उत्सवासाठी अगदी सर्व मुंबईपासून सर्व अ, जे चाकरमानी आहेत ते खास या उत्सवासाठी इथे येतात. सर्व अ, माहेरवाशिण्या येतात आणि हा पालखीचा मोठा उत्सव असतो. दोन दिवसाचा हा कार्यक्रम असतो. आज याची सुरुवात झालेली आहे. आज आणि उद्या दोन दिवस हा मोठा अ, जत्रोत्सव भरला जातो. त्यानंतर मे महिन्यामध्ये सुद्धा याचा वर्धापन दिनही मोठ्या उत्साहाने साजरा होतो. आजूबाजूच्या सर्व गावातल्या मंदिरांच्या पालख्या या देवाच्या भेटीसाठी येतात. हे अ, अतिशय जागृत असं देवस्थान आहे. शिवाय गावात कोणतंही कार्य करताना सर्वप्रथम अ, या देवाला राजी केलं जातं आणि अ, या देवाची अ, मान्यता घेऊन कार्याला सुरुवात केली जाते.
मंदिर परिसरामध्ये भाविक लांबच लांब रांगाद्वारे दर्शन घेत होते. या निमित्ताने राज्यभरातून भाविक आले होते.
कालभैरवाची यात्रा आम्ही लहानपणापासून आवर्जून येतो. खारेपाटणचा बहात्तर खेड्यांचा भैरी हा असं जागृत महत्व असलेलं अं, असं देवस्थान आहे आणि आम्ही अं, लहानपणापासून आवर्जून येतो. म्हणजे अं, कशी आहे प्रचिती भरपूर आहे आम्हाला, अं, चांगलं महत्व आहे. त्यामुळे आम्ही शक्य असल्यास म्हणजे आम्ही वेळ काढून आम्ही सहपरिवार सहकुटुंब येतोच येतो. धन्यवाद.
शुक्रवारी सकाळपासून विविध धार्मिक कार्यक्रम संपन्न झाले. या निमित्ताने मोठी जत्रा भरली होती.
कालभैरव ज- जत्रोत्सव हा आम्ही लहानपणापासून बघत आलो. आता आमचं लग्न झाल्यानंतर आम्ही आता पहिल्यांदाच आलो. त्यामुळे खूप आम्ही उत्साहाने हा कार्यक्रम आनंद होतो या कार्यक्रमाचा, जत्रेचा, जसं काही जत्रा फिरणे, जत्रेत अं, मजा करणे, हे लहानपणी जे आम्ही अनुभवले ते आता आम्ही पस्तीस वर्षांनी अनुभवते मी. मी आता ह्या जत्रेला दोन दिवसासाठी मुद्दाम सासरहून इथे माहेरी आले, कारण आताच माझी अं, ह्या नगरसेविका म्हणून निवड झाली, त्यामुळे मी माझ्या देवाला भेटायला आले माहेरच्या.
खेळणी, खाद्य दुकाने, पाळणे, विविध दुकाने, हॉटेल यामुळे मंदिर परिसर भरला होता. बच्चे कंपनीनी मौज मजा केली.
नोटकुचे पाय पण दिसत नाहीयेत.
रात्रो ढोल ताशांच्या गजरात पालखी प्रदक्षिणा झाल्या. मंदिर व मंदिर परिसरातील विद्युत रोषणाई लक्षवेधी ठरली. या निमित्ताने मंदिर सजविण्यात आले होते.
निसर्ग संपन्न असा कोकणाला एक आध्यात्मिक एक संस्कृती लागली आहे, संचिता लागलेली आहे. विविध प्रकारच्या देवतांची या ठिकाणी कोकणामध्ये अनेक ठिकाणी मंदिर आहेत. त्यातलं खारेपाटणचं काळभैरव मंदिर हे प्रसिद्ध देवस्थान आहे. या कोकणच्या पट्ट्यामध्ये काळभैरव हे प्रसिद्ध देवस्थान आहे, जागृत देवस्थान आहे. या देवस्थानामध्ये या स्थानिक जिल्ह्यातील म्हणजे सिंधुदुर्ग जिल्ह्यातील, रत्नागिरी जिल्ह्यातील, कोल्हापूर जिल्ह्यातील, त्याचप्रमाणे मुंबईमधील लोक भाविक या ठिकाणी येतात. आज या ठिकाणी या काळभैरव मंदिरामध्ये या वार्षिक उत्सव हा मोठ्या उत्सवामध्ये साजरा होत आहे.
गजानन भाऊ बांबरकर रायपाटण एकशे एक रुपये, धन्यवाद. शंभर रुपये, धन्यवाद. हॅलो. रघुनाथ नाना शेट्ये रायपाटण एक हजार एक रुपये, धन्यवाद. अनाजी तुकाराम बांबरकर रायपाटण दोनशे एक रुपये, धन्यवाद. रवींद्र खारिये निकळे, रवींद्र खारिये निकळे एकशे पाच रुपये, धन्यवाद. डॉक्टर बोडके खारेपाटण पाचशे एक रुपये, धन्यवाद.
उसके दस बजे हैं। एक चाणक्य और एक क्षत्रिय को मिलाते हैं तो बनता है रामाराव।
काही या ठिकाणी विविध कार्यक्रमांचं आयोजन केलेलं आहे, सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन केलेलं आहे. तरी सर्व भक्तांनी याचा लाभ घ्यावा असं मी विश्वस्त म्हणून आपल्याला आवाहन करीत आहे.
Number one Nirdhar news, Kharepatan.
त्वरा करा, श्रेयांस रेसिडेन्सीमध्ये आता मोजकेच फ्लॅट उपलब्ध. श्रेयांस रेसिडेन्सी निसर्गरम्य आणि निवांत परिसरात, कणकवली शहरापासून अगदी जवळच, मुंबई गोवा हायवे नजीक परिपूर्ण गृहप्रकल्प श्रेयांस रेसिडेन्सी. रेडी पोझिशन मध्ये आठशे स्क्वेअर फूट आणि एक हजार स्क्वेअर फूट मध्ये मोजकेच फ्लॅट विकणे आहे. आजच संपर्क साधा. या, बघा, पाहता क्षणी पसंतीस पडतील असे सुसज्ज फ्लॅट उपलब्ध. चोवीस तास पाण्याची सुविधा, सुटसुटीत ओपन प्लेस, प्रशस्त रूम, किचन, बाल्कनी, अगदी तुमच्या मनासारखं. मोजकेच फ्लॅट उपलब्ध. तर आजच संपर्क करा. श्रेयांस रेसिडेन्सी, कणकवली. संपर्क nine six three seven two seven four five one nine आणि eight zero one zero four five five zero nine four. Shreyans residency, Kankavli.